आयोजकांचं मनापासून आभार मानतो, कारण ती लिस्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये.
नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. बेल्हा राजुरी या झेडपी गटासाठी शिवसेनेच्या वतीने स्मिता पंकज कणसे हे उमेदवार जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यांनी आज राजुरी या ठिकाणी भव्य दिव्य असं शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे.
मग पठारपासून तर खाली राजुरी बेल्हा गट असेल, रानमळा असेल, बरोबर ना दाते साहेब? या निमित्तानं सगळे मंडळी खरं तर उपस्थित राहिला, त्याबद्दल मनापासूनचे आभार मानतो आणि आपणा सर्वांना खरं तर विनंती करतो की माझ्या या बहिणीला एकदा तुम्ही मतरूपी आशीर्वाद द्या, नक्की तुमच्या ऋणातून उतराई होण्याचं काम आम्ही सगळी मंडळी या निमित्तानं करू आणि थांबतो.
आता काही वेळापूर्वीच जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे देखील या ठिकाणी आलेले आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहू शकता पूर्ण पटांगणावर गाड्या वाहनं पार्क झालेली आहे, वाहनं पार्क करायला जागा नाही.
एकदा फक्त सगळ्यांनी वज्रमुठ वरती करून सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
आता आतमधलं आपण हे पाहूया आत किती गर्दी आहे. तुफान असं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलेलं आहे. हे पाहू शकतो आतमध्ये बहुतेक बसायला देखील जागा नसणार, त्यामुळे लोक बाहेर थांबलेले आहेत.
शहरप्रमुख आदरणीय आमचे संतोष भाऊ अजमेर ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती राहील संतोष दादांना आपण व्यासपीठावरती आपण एक सूचना आहे. अं, एक गाडी, दोन गाड्या आहेत, त्रेचाळीस नव्याण्णव आणि चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव, ह्या गाड्या रस्त्यातच लागलेल्या आहेत. गाडी चालक, गाडी मालक आपण त्या गाड्या थोड्याशा बाजूला घ्याव्यात अशी विनंती राहील. त्रेचाळीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव.
पूर्णपणे हा सगळा जो मंगल कार्यालय आहे, श्रीराम मंगल कार्यालय, याचा सभागृह पूर्णपणे फुल झालेला आहे.
या ठिकाणी आदरणीय दुर्गाशेठ शिंदे आणि मित्र परिवार, तालुका सरपंच पप्पू मोरे यांनी उपस्थित आहेत. सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आता बेल्हा गावाच्या वतीने आदरणीय निलेश यांना विनंती राहील की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
श्रीराम मंगल कार्यालयामध्ये आज उपस्थित सगळा जनसमुदाय आणि सन्माननीय व्यासपीठामध्ये किल्ले शिवनेरीचे दमदार शिलेदार शरददादा सोनवणे आमचे दैवत नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करतात.
नमस्कार.
प्रसन्नदादा डोके असतील, तालुका प्रमुख बाबूशेठ पाटे असतील आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. दादा, विकास कामं होत राहतात आणि विकास कामं फक्त शरददादांच्याच माध्यमातून होत राहतात हे खरोखर सांगावं लागेल. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस पदार होतो त्यावेळेस काम कुठून करायचं आणि कोणाकडून आणायचं एवढी परिस्थिती बिकट होती. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये दादा आमदार व्हायच्या अगोदर विकास कुपोषितच झाला होता असं म्हणावं लागेल. आता कुठेतरी विकासाला सदृढ रूप यायला लागले, ते, ते माध्यम म्हणजे शरददादा सोनवणे. आणि शरददादांच्या माध्यमातून आज एक उभरतं नेतृत्व किंबहुना त्यांच्याच पठडीमध्ये शिकलेल्या एक पठ्ठ्या म्हणजे पंकजदादा कणसे यांच्या माध्यमातून आज भला मोठा विकास झेडपी गटामध्ये होताना दिसतोय. त्याचंच प्रतीक म्हणून आज असंख्य महिला असतील, महिला भगिनी असतील, असंख्य पुरुष असतील, सगळेजण उपस्थित झाले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. दादा, शिवाजी महाराजांना मावळ्यांची गरज होती, आता खऱ्या अर्थाने शिव शिवसेनेला युवा सेनेची गरज आहे आणि युवा सेनेमध्ये इथं भरपूर दाटून दाटून युवा सैनिक इथं उपस्थित आहे आणि नक्कीच हा विजय स्मिताताई कणसे यांचा आहे आणि स्मिताताईचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही ही मी खात्री बाळगतो. बिबट्याच्या बाबतीत जर आपण सांगितलं की बहुसंख्य लोक म्हणत होते बिबट्या बिबट्या, एखाद्या जनावराचा जर बंदोबस्त करायचा असेल तर एखादा मोठा वाघच तिथं पाहिजे होता. बिबट्याचा बंदोबस्त करायला वाघाचंच काळीज पाहिजे होतं. ते वाघाचं काळीज म्हणजे आपले शरददादांचंच आहे. आणि बिबट्या म्हणलं तर बिबट्याला संपुष्टात आणण्यासाठी एक वाघाचं काळी म्हणजे बंपर शेर, हा बंपर शेर म्हणजे शरददादांच्या रूपाने आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये तयार झाला आणि शरददादा या बिबट्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, कारण शरददादांच्या पाठीवरती किंवा शरददादांच्या डोक्यावर नाथांचा हात आहे. नाथांचा हात म्हणजे नाथांची ताकद सगळ्यांना माहितीच आहे. आपल्यामध्ये नाथ म्हणजे आपल्या या पक्षाचे प्रमुख एकनाथजी शिंदे भाई यांनी जो निश्चय केलाय, बिबट्या हद्दपार करायचा आहे, त्याच्या हत्यार मला वाटतं आजच मीटिंग करून शरददादा इथे आज हजर झालेले.
या पद्धतीने राजुरी बेल्हा गटातून स्मिता पंकज कणसे यांनी जिल्हा परिषद गटाची जोरदार तयारी सुरू केलेली आहे आणि या गटामध्ये त्यांचे गेल्या मागील सहा महिन्यांपासूनच त्यांचा प्रचार सुरू होता.
शरददादांचं मनापासून कौतुक करावं लागेल. इलेक्शनच्या पिरियडमध्ये आम्ही पाहिलं होतं, आम्ही शरददादांनी सगळ्यांना ग्वाही दिली होती की आपण दिवसा लाईटचा बंदोबस्त करूया आणि शेतकऱ्यांना अडचणीपासून दूर करूया.
त्यामुळं या मतदारसंघामध्ये प्रचाराच्या बाबतीत तरी स्मिता कणसे या आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसत आहे.
ती पण बऱ्यापैकी आज बेल्हेपाडी गावामध्ये जवळजवळ अर्ध्या गावामध्ये दिवसात लाईटचं नियोजन झालेलं आहे.
पाहूया त्यांच्या विरोधात काही अनेक उमेदवार अजून अद्याप जाहीर व्हायचे, काही जाहीर झालेले आहेत, परंतु आज या निमित्ताने का होईना स्मिता कणसे प्रचारामध्ये आघाडीवर असल्याचं या गटामधून दिसत आहे.
दादा, तुमचं मनापासून आभार करावं, कौतुक करावं, काय बोलावं हेच समजत नाही, कारण तुम्ही जेवढी कामं सांगितली तेवढी कामे तुम्ही पूर्णच केलेली आहे. आमचा उशीर खूप झालेला आहे, प्रोटोकॉल तुटून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलायला दिला. येणाऱ्या काळा कार्यकाळामध्ये स्मिताताई नक्कीच विजय होतील. मी महिला भगिनींना विनंती करतो की आता इलेक्शन जवळ आलेलं आहे.
पाहत रहा JUNNAR TIMES राजुरी.